नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी दिलासादायक बातमी स्पष्ट करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मोठी आनंदाची खुशखबर, महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ, घर भाडे भत्ता वाढ, तसेच डीए आता त्रेपन्न टक्के मंजूर. संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे आनंदाची खुशखबर, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ तर घर भाडे भत्ता वाढ, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर मित्रांनो नमस्कार, मित्रांनो आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात आली मोठी ब्रेकिंग न्यूज, महागाई भत्त्यात वाढ तसेच घर भत्त्यात वाढ, ए I C P ची आकडेवारी निर्देशांक मध्ये वाढ, जुलै दोन हजार चोवीस चा निर्देशांक प्राप्त झाला. चला तर संपूर्ण पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ जाणून घ्या. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी आत्ताच्या मिळालेल्या माहितीनुसार महागाई भत्ता व घर भाडे भत्ता वाढ झाली आहे आणि या संदर्भ संदर्भामध्ये अशी मोठी अपडेट प्राप्त झाली आहे, जाणून घेऊया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता हा A I C P I म्हणजेच All India Consumer Price Index number यावरून ठरत असतो. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया लेबर ब्युरोचे प्रेस नोट प्रकाशित झाले आहे, मी ते आपणास स्पष्टपणे दाखवत पण आहे. त्याचबरोबर ए I C P या नुसार आकडेवारी ही बेचाळीस पॉईंट सहा एवढी प्राप्त झाली आहेत आणि त्यानुसार महागाई भत्त्यामध्ये आता तीन टक्के वाढ आहे, ही अपेक्षित आहे. ती पुढील प्रमाणे डीए कॅल्क्युलेटर फ्रॉम जुलै दोन हजार चोवीस महिना तीन कॉलम आहे, महिना सी पी आय ची आकडेवारी दुसरा कॉलम, डी ए वाढ टक्केवारी तिसरा कॉलम, मार्च एकशे अडोतीस पॉईंट नऊ तर वाढ एकावन्न पॉईंट पंच्याण्णव, एप्रिल दोन हजार चोवीस एकशे एकोणचाळीस पॉईंट चार तर टक्केवारी बावन्न पॉईंट त्रेचाळीस, मे दोन हजार चोवीस एकशे एकोणचाळीस पॉईंट नऊ तर टक्के बावन्न पॉईंट ब्याण्णव, जून दोन हजार चोवीस एकशे एक्केचाळीस पॉईंट चार तर त्रेपन्न पॉईंट छत्तीस, जुलै एकशे बेचाळीस पॉईंट सात तर टक्केवारी त्रेपन्न पॉईंट चौसष्ट आणि ही पूर्णांकात धरत असल्यामुळे आपणास त्रेपन्न टक्के डीए होत आहे. त्याचबरोबर महागाई भत्त्यात पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडल्यामुळे शहराच्या वर्गीकरणानुसार एक टक्के, दोन टक्के आणि तीन टक्के घर भाडे वाढ होणार आहे. वरील आकडेवारीवरून निश्चित झाले आहे की जुलै दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता तीन टक्क्याने वाढला असून आता त्रेपन्न टक्के महागाई भत्ता प्राप्त होईल, तसेच घर भाडे वाढ होईल अशी अपेक्षा आहे. आणि या संदर्भामध्ये लवकरच शासन निर्णय सुद्धा निर्गमित होणार आहे. तर लेबर ब्युरोचे पत्र मी आपणास दाखवतो आहे. हे लेबर ब्युरोचे पत्र आपल्याकडे प्राप्त झाले आहे आणि या लेबर ब्युरोच्या पत्रानुसार डी ए कॅल्क्युलेटर हे येथे दिले आहे. याचेच वर्णन मी वर केले आहे. आणि म्हणून आता जुलै दोन हजार चोवीस चा आकडेवारी आपणास प्राप्त झाली आणि ती त्रेपन्न पॉईंट चौसष्ट असल्यामुळे घर भाडे भत्ता आता त्रेपन्न टक्के निश्चित झाला असून तो दिवाळीपूर्वी मिळणार असल्यामुळे मी ही बातमी स्पष्ट केली आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much. Lot of thanks.